मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र तर्फे आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखा येथे भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री गव्हाणे सर यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सर्व गावकऱ्यांना सांगितले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली भाषणे केली. स्वातंत्र्य दिनाबद्दल सर्व माहिती विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांसमोर मांडली. यावेळी या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामप्रसाद गोरे, उपाध्यक्ष बद्रीनाथ खाडे, त्याचबरोबर गावचे पोलीस पाटील व इतर सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी पूनम खाडे, कुलदीप खाडे, प्रणाली जाधव, कृष्णा ढाकणे, वेदिका खेडकर, साईराम खेडकर, भक्ती खाडे, भाग्यश्री मदनुरे व शिवम गोरे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मंथन या स्पर्धा परीक्षेमध्ये क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. गावातील पालकांच्या वतीनं शाळेमध्ये शाळेचा आत्मा असणारे प्रवेश निर्गम, शाळेचे प्रवेश निर्गम व्यवस्थित राहावे यासाठी प्रवेश निर्गमला लॅमिनेशन करण्यात यावे हा मुद्दा घेण्यात आला. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखाचे सहशिक्षक श्री ढाकणे सर यांनी मतदार जनजागृती अभियानांतर्गत मतदानाचे महत्त्व व नवीन मतदार नोंदणी करावी याबद्दल पालकांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी श्री ढाकणे सर यांनी उपस्थित पालकांचे आभार मानून अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रमाची सांगता केली. अशाच प्रकारच्या व इतर राजकीय बातम्या पाहण्यासाठी आमच्या मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.